Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण आताच्या महत्त्वाच्या काय आजच्या ज्या आहेत चार महत्त्वाच्या मोठ्या अपडेट्स आहेत ते जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की बाकीच्यांपर्यंत जे अभ्यासधारक जे आहेत त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पोहोचणं आवश्यक आहे. तुमच्यापर्यंत आणि सगळ्यांपर्यंत ही माहिती जी आहे खूप महत्त्वाची व्हिडिओमधली. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे नवीन टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाच्या पहिल्या अपडेट्स कोणकोणते आहेत ते सांगून देतो बघा. सगळ्यात पहिली जी अपडेट आहे ती आहे, मी काल सांगितलं होतं तुम्हाला की शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये जे आहे येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये, म्हणजे आता जी शिक्षक भरती प्रक्रिया केल्या जाणार आहे शिक्षक भरती 2025, त्याच्यामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे आणि तसे संकेत सुद्धा दिलेले आहे. आता बदल कोणता होणार आहे, तर अजून एक महत्त्वाचा बदल जो आहे तो होऊ शकतो येणाऱ्या शिक्षक पद भरतीमध्ये. तो जो बदल आहे तो आहे, जास्तीत जास्त उमेदवारांचा असा प्रश्न होता की सर, मागचे जे विद्यार्थी जे अगोदर जॉईन झालेले आहे किंवा नियुक्त झालेले आहे त्यांना परत संधी दिल्या जाते, तर त्यावेळेस तसे विद्यार्थी जे आहेत त्यांची निवड होते आणि परत मग त्यांना सिलेक्ट करायचं असलं तर त्यावेळेस भरती प्रक्रियेचा काही उपयोग होत नाही. तर अशा वेळेस यावेळेस कदाचित असं होऊ शकतं की जे नियुक्त झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्या संदर्भात काही ना काही माहिती जी आहे ती समोर येणार आहे आणि त्या संदर्भात असा निर्णय होऊ शकतो कदाचित की जर समजा एखादा शिक्षक जर किंवा एखादा उमेदवार जर नियुक्त आहे तर त्यावेळेस मात्र त्याला परत एकदा संधी दुसऱ्या ठिकाणी दिल्यानंतर तो जर उमेदवार नाही गेला तर ते पद रिकामं राहतं. तर अशा वेळेस त्या उमेदवाराला संधी द्यायची किंवा नाही द्यायची त्या संदर्भात निर्णय येऊ शकतो. आता दुसरी महत्त्वाची जी अपडेट आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि आनंदाची आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण फॉलोअप घेतला किंवा काही गोष्टी ज्या आहेत ज्या अपडेट्स आलेल्या आहेत किंवा जी माहिती आलेली आहे त्या माहितीनुसार तुमचं खूप साऱ्या जणांचं विचारणं होतं रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल. तर रिझल्ट जो आहे लवकरच अनाऊन्स केला जाणार आहे अशी माहिती जी आहे मिळते आणि लवकरच जे आहे निकाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदची ऑफिशियल वेबसाईट जी आहे mscpune.in ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला रिझल्ट जो आहे लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं रिझल्ट लवकरात लवकर आयुक्त कार्यालयाकडून जो आहे प्रसिद्ध केला जाणार आहे आणि त्या संदर्भात आता निश्चिंत राहा की निकाल जास्तीत जास्त दिवस जो आहे आता तुम्हाला असं नाही होणार की जास्त दिवस तुम्हाला निकालाची वाट पाहावी लागणार. निकाल लवकरात लवकर लावला जाणार आहे एवढं निश्चित आहे. आणि ही जी आहे आता सद्यस्थितीमध्ये आपल्यापर्यंत किंवा ही आतापर्यंत आलेली महत्त्वाची अपडेट्स आहे. तिसरी महत्त्वाची जी अपडेट आहे ती आहे कशा संदर्भात, एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा, तुम्हाला माहित असेल ही जी गुड न्यूज आहे ही सुद्धा एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. यावेळेस मी सांगितलं तुम्हाला की असं होऊ शकतं कदाचित, तर ही आनंदाची बातमी असेल आपल्यासाठी. बघा, यावेळेस IBPS कंपनीनं परीक्षा कंडक्ट केली होती आणि आतापर्यंत कसं होतं परीक्षेमध्ये, मागची परीक्षा जर बघितली तुम्ही tait exam 2022 मध्ये, तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, ज्यावेळेस परीक्षा घेण्यात आली तर परीक्षा घेतल्यानंतर 21 दिवसामध्ये निकाल लागला. निकाल लागल्यानंतर IBPS कंपनीमार्फत आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत यांच्या वेळेस ज्यावेळेस निकाल घोषित केला गेला तर त्यावेळेस Normalization नंतरचेच मार्क समजा डिस्प्ले झाले किंवा फायनल रिझल्टच आपल्याला दिसला.
त्यावेळेस Normalization चा अगोदरचा निकाल जो आहे किंवा मार्क्स जे आहेत आपल्याला दिसले नाही. पण यावेळेस अजून एक शक्यता अशी आहे, अजून एक शक्यता सांगतोय मी तुम्हाला, असं होईलच कन्फर्म नाही ना, तर तुम्ही 100% लगे कन्फर्म तुम्ही धरून बसता. पण मला माझ्यापर्यंत जी गोष्ट आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं आहे ती कोणती गोष्ट आहे की यावेळेस जे आहे Normalization जे केलं जाणार आहे, Normalization च्या अगोदरचे मार्क्स आणि Normalization नंतरचे मार्क्स जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळू शकतात म्हणलं मी, ठीक आहे. आता असं जर झालं तर त्यावेळेस खूप सारे महत्त्वाचे आणि आनंदाची गुड न्यूज आहे की आपल्या अगोदरचे मार्क्स किती होते, आपल्या अगोदरच्या मार्क्समध्ये आपल्या मार्क्स वाढले किंवा कमी झाले या संदर्भात आपल्याला माहिती मिळेल. आपला पेपरची शिफ्ट हार्ड होती का सोपी होती हे मुलांना पाहायला मिळेल जर असं झालं तर, ठीक आहे. आणि चौथी महत्त्वाची जी अपडेट आहे ती अशी आहे, जे appear विद्यार्थी आहेत, appear विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की काही काही विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला आहे, काही विद्यार्थ्यांचा निकाल बाकी आहे. D.Ed धारक असेल, B.Ed धारक असेल किंवा फायनलचा रिझल्ट जो आहे काही विद्यार्थ्यांचा ग्रॅज्युएशनचा रिझल्ट असेल, पोस्ट ग्रॅज्युएशनचा रिझल्ट असेल, वेगवेगळे रिझल्ट जे आहेत ते, ठीक आहे. मग जे जे विद्यार्थी appear मध्ये होते, जे विद्यार्थी appear मध्ये होते आणि त्यांनी परीक्षा दिलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे किंवा तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती अशी आहे की तुम्ही काय करायचं, आयुक्त कार्यालयासोबत जो आहे संपर्क करायचा आहे. आयुक्त कार्यालयाला संपर्क केल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचा असा प्रश्न होता की आपले डॉक्युमेंट्स कुठेही अपलोड करायचे, तर प्रत्यक्ष तुम्ही जे आहे आयुक्त कार्यालय जे आहे आयुक्त कार्यालयासोबत संपर्क करा. आयुक्त कार्यालयासोबत संपर्क केल्यानंतर तुम्हाला जे आहे तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स प्रत्यक्ष तिथे सादर करावे लागणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आहे एक ईमेल ID आहे, मी ईमेल ID सुद्धा सांगून देतो. ऑफिशियल ईमेल ID कोणता आहे, ऑफिशियल ईमेल ID आहे msc.tet2025@gmail.com. ही ऑफिशियल ईमेल ID आहे. याच्यावर सुद्धा तुम्ही एकदा पहिले ईमेल करा. ईमेल केल्यानंतर विचारा की डॉक्युमेंट जे आहेत यावर आम्ही सेंड करायचे आहेत आम्हाला, तर त्यावेळेस त्याच्या संदर्भातली गोष्टी ज्या आहेत त्या विचारून घ्या अगोदर. विचारल्यानंतरच दोन ऑप्शन आहे तुमच्याकडं, एक तर तुम्ही आयुक्त कार्यालयाला प्रत्यक्ष भेट देऊ शकता, तिथे जाऊन हेल्प डेस्क जो आहे त्याच्यावर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे आहेत तिथे जाऊन तुम्ही सबमिट करू शकता, ते तुमचे डॉक्युमेंट जे आहे तिथे घेतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे, ईमेलद्वारे जर तुम्ही डॉक्युमेंट दिले तरी चालतात, पण मात्र ईमेलद्वारे काय म्हणतात त्याला, ईमेलद्वारे असं होतं कधी कधी की ईमेल पोहोचतो किंवा ते बघतात नाही बघतात, तर त्याच्यामुळं काही होऊ शकतं, त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. त्याच्यामुळं तशा वेळेस आपल्याला आपली खात्री करण्यासाठी की आपले जे डॉक्युमेंट्स आहे ते व्यवस्थित जिथपर्यंत आपल्याला पोहोचवायचे होते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे होते ते त्यांच्यापर्यंत पोहोचले. तर अशा संदर्भात जी आहे ही गोष्ट आहे महत्त्वाची की appear विद्यार्थ्यांनी जे आहे लवकरात लवकर त्यांचे डॉक्युमेंट जे आहेत, जर तुमचा निकाल लागला असेल तर तुमचे डॉक्युमेंट्स तिथपर्यंत पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता फायनलचा निकाल जो आहे या विद्यार्थ्यांचा निकाल लागला तर निकाल जो आहे tait परीक्षेच्या निकालाला जास्त उशीर होणार नाही. म्हणजे या विद्यार्थ्यांमुळेच D.Ed धारक जे आहेत, B.Ed धारक आहेत किंवा फायनलमध्ये जे विद्यार्थी आहेत फायनल appear, तर त्यांच्यामुळे जे आहे निकाल जो आहे थोडा आता त्यांचा निकाल लागलेला आहे, काहींचा निकाल थोडा बाकी आहे. तर निकाल लागला लागला जो आहे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. निकाल कधी लागणार आहे तर निकाल मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की निकाल जो आहे लवकरच निकाल घोषित करणार आहोत, या संदर्भात महत्त्वाची माहिती मिळते. तर I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चार ज्या आहेत खूप महत्त्वाच्या अपडेट्स होत्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.